नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या निमसोड शितोलेनगर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानातले लाईव्ह लॉट आता महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळत आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो मथुर आणि सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली. पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने पहिले चिठ्ठी निघाली ते गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती. तर असं वाटत आहे की उद्या सर्जाचं नियोजन झालं आहे किंवा त्यांच्या दावणीतील मित्रांनो दुसरा नंदी आपला त्या गटात आपला पलतन दिसू शकतो गट क्रमांक 1 तास क्रमांक 4मध्ये.
मित्रांनो, कॉकटेल सुद्धा मैदानात दाखल झाला आहे.
तसेच मित्रांनो, मथुरच्या नावाने पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6वरती. कंदूरच्या रायाची चिठ्ठी निघाली आहे पहिली गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.